माधव बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप
रखुमादेवीवर तुहा
जयाची केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवा. विठ्ठल विठ्ठल. प्रथम नमन करू गणनाथा उमाशंकराच्या सुता, चरणावरी ठेवूनी माथा साष्टांग हे दंडवत. दुसरी वंदू शारदा, आत्मचतुर्णाची जावा, सिद्धी पावे सहसा तिच्या चरणावजा दंडवत. आता वंदू देव ब्राह्मण, त्याचे पुण्य पावन, प्रसन्न होती श्रोतेजन, तया माझे दंडवत. आता वंदू साधू सज्जन, नित्य हृदय हरीचे ध्यान, विठ्ठल नाम उच्चारिता दिन, तया माझे दंडवत. आता वंदू रंगभूमिका, कीर्तनी उभे होती लोका, टाळ मृदंग श्रुती देखा, तया माझे दंडवत. ऐसे नमन करुणी सकरा, हरिकथा बोले बोबड्या बोला, अज्ञानी म्हणून आपुल्या बाळा, चालवी सकळा नावाने. विठ्ठल विठ्ठल.
प्रस्तुत सेवेकरिता घेतलेला अभंग जगदवंदनीय जगद्गुरु किंबहुना वैराग्याचे महामेरू असणारे आणि हा संपूर्ण महाराष्ट्र ज्यांच्या नावाखाली चालतो, जगद्गुरु तुकोबाराय यांचा नामपर प्रकरणातील अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. या अभंगातून जगद्गुरु तुकोबारायांनी नामाचा महिमा प्रतिपादित केला. जीवनामध्ये नामाचं महत्त्व काय आहे आणि नामामुळं काय फायदा होतो याचं प्रवचन या अभंगामध्ये केलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंगाला सुरुवात करा, थोडासा परिहार देणार आणि वेळ खूप झाला, आपल्याला सेवा 9 वाजेपर्यंत आपटायची आहे आणि वेळेचं बंधन ठेवून अर्ध्या घंट्यामध्ये आपण अभंगाची परिपूर्तता करू. विठ्ठल विठ्ठल. अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी बाबांचा सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा, 80वा प्रगट दिन महोत्सव श्री क्षेत्र पिंपळखुटा विश्व मंदिर भक्तिधाम या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि त्या ज्ञानयज्ञ सप्ताहातील, भागवत ज्ञानयज्ञ सप्ताहातील प्रथम दिवसाची सेवा माझ्या वाट्याला आली. वास्तविक पाहता मी एवढा कीर्तनकार नाही आणि पात्रतेचाही नाही, परंतु बाबांचा कृपा आशीर्वाद, बाबांचं काहीतरी देणं आहे, त्याच्यामुळे मी आज इथं बोलत आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि त्यानिमित्तानं माझ्याकडे आलेली प्रथम दिवसाची सेवा आणि योग फार दुर्मिळ आहे. जीवनामध्ये योग येणं फार कठीण आहे. योग आला तर तो सांभाळला गेला, क्षेम झाला पाहिजे, ते त्याच्यापेक्षा कठीण आहे. हे समीकरणच आहे, त्रिपुटी आहे. योग येईल, परंतु त्या योगाचं क्षेम होणं फार कठीण आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि हा योग आहे मानवी जीवनातला. माझ्यासारख्या पामर माणसाला काय पात्रता आहे असणार गादीवर उभं राहायची? ज्या गादीवर उभं राहण्याचा अधिकार मोठे मोठे महात्मे उभे राहिले इथं. मी लहान असताना, म्हणजे मी जेव्हा 2008मध्ये माझं पदार्पण झालं आश्रमामध्ये, फार मोठे वक्ते होते, संदीपन महाराज शिंदेसारखे. हे व्यासपीठ त्यांचं आहे. माझ्यासारख्या पामर माणसाला का? परंतु हे बाबांचा आशीर्वाद आहे, त्यांच्या आशीर्वादामुळे मी आज बोलत आहे. विठ्ठल विठ्ठल.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, पंढरीश पांडुरंग परमात्मा यांचं आगमन आणि संत महात्म्यांचं आणि भगवंताचं मिलन हा दुर्मिळ योग आहे. पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या पादुका गोरोबा काकांच्या गावाला जातात, तेरला जातात आणि एक सावता महाराजांच्या गावाला जातात, अरणला. धन्य ते अरण रत्नाची खान, जन्मला निदान सावता तो. एक सावता महाराजांच्या गावाला जातात. आणि तिसरं ठिकाण जर कोणतं असेल तर ते श्री क्षेत्र पिंपळखुटा आहे. पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं पदार्पण व्हावं, केवढा मोठा योग आहे, केवढं मोठं भाग्य आहे या गावाचं. खरंच भाग्यवान आहे. असं भाग्य लाभणं कठीण आहे महाराज. ह्याच्याकरता जन्मजन्मांचं पुण्य असावं लागतं. जन्मजन्मीचं पुण्य असूनही साधत नाही, ते संत महात्म्याशिवाय कठीण आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि बाबाचा तर म्हणा सांगायला प्रश्नच नाही. मी, आमचे DM sir होते, ज्यावेळेस माझी सुरुवात होती, बाबा या इथं म्हणजे ह्या बाजूनं बसले होते आणि मी दर्शन करायला गेलो आणि बाबांनी माझ्यासमोर सहज शब्द टाकला, आज एकादशी आहे, तुला कीर्तन करावं लागेल. वास्तविक आता माझ्याकडे तेवढं धाडस नव्हतं, बोलण्याचं धाडस नाही आहे, कारण बाबासमोर बोलताना तेवढं धाडस नाही आहे, त्यावेळेस नव्हतं. मी म्हटलं, बाबा, कीर्तन आणि लोकांसमोर बोलणं 2 घंटे कठीण काम आहे, मला जमणार नाही. नाही नाही, तुला करावंच लागेल, आज्ञा म्हणून तुला करावं लागेल. तू गावाला जरी गेला तरी मी तुला गावाहून आणल्याशिवाय राहणार नाही. आणि माझा नाईलाज झाला, मी दिवसभर त्याच फिकिरीत होतो महाराज, करावं कसं करावं. कॉलेजमध्ये गेलो, तिकडे मन नाही लागायचं. मी एक त्याच विचारामध्ये, म्हणजे करायचं काय, म्हणजे चिंतन कसं करावं, कारण कसं आहे, बोलणं सोपं नाही ना हो. 2 घंटे बोलणं फार कठीण काम आहे. आता काही वाटत नाही, परंतु त्यावेळेसची परिस्थिती फार गंभीर होती. आणि चिंतन केलं मी, हरिपाठ झाला, बाबा सभामंडपामध्ये बसले होते कीर्तन ऐकत. बाबांनी तो कीर्तन ऐकलं आणि बाबांनी त्यावेळेसला मला पहिल्यांदा बिजागिरी दिली 500 रुपये. खूप बाबांनी कौतुक केलं, खूप छान कीर्तन केलं म्हणे. तेव्हापासून माझ्या हा महिमा कीर्तनाचा, म्हणजे कीर्तन करत आहे. हे बाबांचाच आशीर्वाद आहे. विठ्ठल विठ्ठल.
आणि त्या माध्यमातून आजच्या या प्रथम दिवसाकरता घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी सारासार कर, सार विचार करा, उठाउठी नाम धरा कंठी विठोबाचे. या अभंगामध्ये सार काय आणि विचार काय, विचार का करायचा, कायचा करायचा आहे, याचं महत्व म्हणजे विषय, याचा विषयाचा विचार मांडलेला आहे. आणि कसं आहे, माऊलींनी समाजामध्ये माणसाकरताच हे सगळे निर्माण केलेलं आहे. म्हणजे माणसाकरताच. पशु पक्षी काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगती. पशुपक्षाकरता नाही आहे हे सगळं जे आहे. हा विचार हा फक्त माणसाकरता आहे. माणूस त्या पलीकडे जाऊन विचार करू शकतो. ती शक्ती ती त्याच्याकरता त्याला पात्र बनवलं आहे भगवंतांनी. ती बुद्धी दिली आहे त्याच्याकडे विचार करण्याची, आणि त्या बुद्धीच्या भरोश्यावर तू विचार कर. आज समाजामध्ये विचार करताना माणूस कुठेतरी भरकटला जातो. संसारामध्ये माणूस भरकटतो. जन्माला कशाकरता आलो, काय करायला हवं आणि जन्माचं प्रयोजन काय आहे आणि इथून घेऊन काय जायचं आहे, हे सगळं माणूस विसरला. आणि जे करायला नाही पाहिजे जीवनामध्ये त्याच गोष्टीकडे माणूस करतो आणि पुन्हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकतो. विठ्ठल विठ्ठल. हो. माऊलीने ज्ञानेश्वरी लिहिली, ज्ञानामृत लिहिला, चांगदेव पासष्टी लिहिली, भागवत आहे, विचार सागर आहेत, विवेक चूडामणी नावाचा ग्रंथ आहे. किती अमूल्य असे विचार आहे या ग्रंथामध्ये. वाचल्यानंतर माणसाला असं वाटतं की संसार काय आहे, संसारामध्ये काय लोक आहे संसाराच्या मागे लागले असे. परंतु माया भगवंताची आहे. माया ती जे माया आहे ना, ते फार कठीण आहे. भगवंताशिवाय तोडणं नाही, कठीण आहे. मायेच्या पडद्यातून निघणंच कठीण आहे आणि ते फक्त संत महात्मे आणि भगवान परमात्माच काम करू शकतात. विठ्ठल विठ्ठल. भगवान परमात्मा अर्जुनाला सांगतात, अर्जुना अरे तू याच्यातून मोकळा हो. या संसारामध्ये तू ह्या राटगाळ्यामध्ये जर तू गुंतला ना, याच्यातून सुटणं फार कठीण आहे बाबा. याच्यातून सावध हो आणि परमार्थाकडे वाटचाल कर. याच्याशिवाय तुझ्यातून तुझी सुटका नाही. किती वेळा किती वेळा जन्मा यावे,
किती वेळा जन्मा यावे, नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे फजित.
किती वेळा जन्मा यावे, नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे फजित,
नित्य व्हावे फजित.
म्हणून याच्याकरता विचार कर, विचारायचा फार गरज आहे. तसं जीवनामध्ये माणसांनी व्यर्थ विचार करू नये. विचार तीन प्रकारचा आहे. जीवनामध्ये काही विचार करूच नाही, काही विचार एकदाच करायचा, काही विचार सतत करायचा. काही विचार करू नये म्हणजे दारू पिऊ नये याचा विचार कधी करूच नाही जीवनामध्ये. व्यर्थ गोष्टीचा विचारच करू नये. अमेरिकेचं काय चाललं आहे, रशियाचं काय चाललं आहे, मी मेल्यावर माझ्या घराचं कसं होईल, हा व्यर्थ विचार आहे ना. आयुष्य खात काळ आहे सावधान, म्हणजे आयुष्य खात आहे आपलं काळ, मग आपल्याला सावधान राहायला पाहिजे ना. या गोष्टीचा विचार करण्याकरता जर आयुष्य खर्च झालं तर मग काय शिल्लक राहिलं. दुसरा विचार आहे एकदाच करायचा. एकदा केलं ना मग डबल त्या गोष्टीचा विचार करूच नाही जीवनामध्ये. एक खेड्यामध्ये एक डॉक्टर होता, थोडासा दृष्टांत देतो आणि समोर सरकतो. डॉक्टर होता आणि त्याच्या हाताखाली एक गावातला शिकलेला चांगला हुशार मुलगा होता आणि त्याच्याकडे एक म्हैस होती महाराज, दुधाकरता त्यांनी घेतली होती, दूध खूप द्यायची. परंतु तो त्या म्हशीकडे पाहिल्यानंतर त्याला रोज असं वाटायचं की आपण या म्हशीच्या अंगावर बसायचं आणि एक दिवस पुऱ्या गावातून हिंडायचं, असा तो विचार करायचा. असा 2 वर्षापासून तो विचार करत होता, परंतु त्याची हिंमत होत नव्हती. परंतु एक दिवस काय झालं, लोक त्याच्या मनाने ठरवलं की लोक काहीही म्हणो पण आज आपल्याला म्हशीवर बसायचं आहे. त्यांनी ठरवलं ठीक आहे, आणि तो तयारीनिशी त्या म्हशीकडे गेला आणि बसला. बसल्यानंतर पुन्हा त्या गल्लीमध्ये तो हिंडून राहिला. हिंडताना त्या म्हशी थोडंसं त्याला बरं वाटलं आणि तो म्हशीवर बसल्या दिसल्यानंतर त्या गल्लीतले लोक गोळा झाले आणि कल्ला फळायला लागले, डॉक्टर साहेब म्हशीवर बसले, डॉक्टर साहेब म्हशीवर बसले. आणि ती म्हैस चवताळायला लागली.
तो लोकांचा कल्ला आणि ती अशी पळायला लागली. मग डॉक्टर साहेब म्हणाले, मला मला वाचवा वाचवा. मग सुटकेचा कुठका मार्ग? म्हैस अशी फिरायला लागली गावामध्ये, ओक्सा बोक्सी पळायला लागली आणि शेवटी ते गावाच्या बाहेर एका तलावामध्ये जाऊन तलावामध्ये गेली आणि डॉक्टर साहेबसुद्धा त्या तलावामध्ये गेले. डॉक्टर साहेबाला पोहणं येत होतं म्हणून बचावले. आणि कराड्यावर आल्यानंतर सरपंच साहेबांनी म्हटलं, का हो डॉक्टर साहेब, तुमच्यासारख्या माणसांनी असा विचार करावा, तुम्हाला शोभतं का? पण मी विचार करत होतो म्हशीवर बसण्याचा. अरे असा विचार करायचा, विचार करता वाया जाये वेळ, लटिके ते वेळ फजितीची, असं काही बोला. विठ्ठल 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 विठ्ठल. असा विचार जीवनामध्ये कधी करू नये, असा विचार करूच नाही. आणि तिसरा विचार असा आहे, तो माणसांनी सतत करायचा. क्षणोक्षणाची
करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार,
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार,
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षण क्षणोक्षणाची करावा विचार,
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार.
तरवया पार भवसिंधु, तरवया पार भवसिंधु, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
तरवया पार भवसिंधु,
पार भवसिंधु,
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार
सकळ.
क्षणोक्षणाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. म्हणून क्षणाक्षणाला माणसाने विचार करावा, सतत करावा. चांगला विचार केला तर जीवनाचं कल्याण आहे महाराज. पहा, रामायणामधला एक दृष्टांत आहे महाराज, सीतामातेचा. ज्यावेळेस राम, लक्ष्मण, सीता आणि वनवासामध्ये असताना हा प्रसंग आहे. प्रसंग असताना एक ज्यावेळेस ते मायावी हरिण सीतामातेला दिसला आणि त्या हरणाबद्दल मोह उत्पन्न झाला आणि रामाला सांगितलं की ह्या काही करा पण त्या हरणाची शिकार करा आणि ते हरण मला आणून द्या. आणि स्त्री हट्ट असल्यामुळे रामांनी ते हरणाचा शिकार करण्याकरता त्या मायावी हरणीच्या मागं लागले. ते मायावी होतं आणि काही दूर गेल्यानंतर तिने ते घात केला आणि असा अचानक आवाज केला की सीतामातेला वाटलं की रामाला काहीतरी झालं. म्हणून तिने सांगितलं की लक्ष्मणा तू जा, रामाला काहीतरी झाले. आणि लक्ष्मणा सांगितलं की वहिनी, रामाला काही झालं नाही, दादानी सांगितलं मला तू कुटी सोडायची नाही. परंतु सीतामाता ऐकायला तयारच नाही. शेवटी काय बोलू नये ते बोलले लक्ष्मणाला. शेवटी लक्ष्मण म्हणतो, लक्ष्मण बोलणं ऐकल्यापेक्षा निघून जाणं पसंत करतो आणि लक्ष्मण तिथून निघून गेला. म्हणजेच विचार बिघडला की आचार बिघडतो आणि आचार उच्चार बिघडतो आणि उच्चार बिघडला की आचरण बिघडतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि अशाच प्रकारचं जीवनामध्ये जर आचरण बिघडलं तर माणसाचं पतन झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून चांगल्या विचाराला कलाटणी देणं, चांगल्या विचाराला जीवनामध्ये उत्थान करणं फार गरजेचं आहे. जीवनामध्ये जर चांगले विचार रुजलेत तर जीवनाचं साफल्य होतो आणि चांगल्यांच्या संगतीमध्ये जर माणूस रत गेला तर जीवनाचं कल्याण निश्चितच आहे, 100% आहे. आणि हा आजचा अभंगच त्याच्याकरता जगद्गुरु तुकोबारायांचा. जगद्गुरु तुकोबारायांकडे काही साधक आले. का हो जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही म्हणता जीवनामध्ये विचार करणं फार गरजेचं आहे, आम्ही कोणता विचार करायचा? तेच अभंगाच्या पहिल्या चरणावर सांगतो.
विचार सारा सार विचार, सारा सार विचार करा उठाओ, सारा विचार, सारा सार विचार, सारा सार विचार करा उठाओ ते.
सारा सार विचार, सारा सार विचार, सारा सार विचार करा उठाओ ते. सारा सार विचार, सारा सार विचार करा.
सारा सार विचार, सारा सार विचार, सारा सार विचार करा उठाओ ते. सारा सार विचार.